नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण रवा आणि पोह्यांपासून इन्स्टंट असा नाश्ता बनवणार आहोत. तर रोज रोज आपल्याला तोच तोच नाश्ता खाऊन बोर होतं आणि काय बनवायचं रोज नाश्त्याला हे सुद्धा समजत नाही. तर झटपट होणारा असा हा नाश्ता तुम्ही रवा आणि पोह्यांपासून बनवू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी पोहे घेतले, स्वच्छ चाळून घेतले. जे आपण कांदे पोहे बनवतो तेच एक वाटी पोहे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये एक ते दोन चमचे एवढं पाणी ठेवायचे, जेणेकरून पोहे चांगले भिजायला पाहिजेत. तर आता इथे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवले, पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे पोहे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर सर्व प्रमाण वाटीने घेतलेलं आहे. तर हे मी आता बाजूला ठेवते. आता आपण येथे रवा घेतला आहे, तर हा चिरोटी रवा आहे, एकदम बारीक असतो ना तो रवा आहे. तुम्ही जाड घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे जेवढे पोहे घेतले तेवढाच रवासुद्धा घेतलेला आहे. तर एका बाउलमध्ये हा सर्व रवा आपण काढून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. तर एक वाटी रवा, एक वाटी पोहे घेतले, त्यासाठी आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे सर्व दही मी याच्यामध्ये टाकून घेतले. अगोदर आपण रव्यामध्ये हे दही मिक्स करून घेऊया आणि नंतर पाणी टाकूया. अगोदरच पाणी टाकलं तर व्यवस्थित दही मिक्स करता येणार नाही आणि खूप साऱ्या दह्याच्या गुठळ्या तशाच राहतात. तर रव्यामध्ये अगोदर आपण दही चांगलं मिक्स करून घेऊयात. तर सर्व इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया. तर सर्व एकूण किती पाणी लागणार आहे ते आपण पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतले, तर आता थोडं पाणी टाकून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर याच्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि थोडं थोडं करून याच्यात पाणी टाकत जायचे. तर चांगलं हे एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकतात मी इथे रवा आणि दही थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स केले. आता हे आपण बाजूला ठेवूया. तर आणखीन वाटीमध्ये पाणी शिल्लक आहे, आपण पोहे बारीक करण्यासाठी वापरणार आहोत. तर तोपर्यंत पोहेसुद्धा भिजलेले आहेत. आता हे सर्व पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पोह्यांमध्ये आपण एक दोन चमचे पाणी शिल्लक ठेवलेलं, तर सर्व पोह्यांनी ते पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण इथे थोडे थोडे पोहे टाकू आणि थोडंसं पाणी टाकून हे रवाळ जरासं जाडसर असं वाटून घ्यायचे. खूप फाईन पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचे. तर इथे हे पाणी मी याच्यामध्ये थोडंसं टाकून घेते, लागलंच तर आणखीन आपण टाकून घेऊयात. तर आता हे मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर सर्व एकदम बारीक होणार नाही, त्यासाठी मी अर्ध अर्ध असं थोडं थोडं पोहे टाकून आणि पाणी टाकून हे वाटून घेते. तर राहिलेले सुद्धा सर्व पोहे मी याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया आणि आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात.
तर थोडं इथे मी ह्याच्यात पाणी टाकून घेते आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे मी आता मिक्सरवरती रवाळ वाटून घेते. तर पाहू शकता तुम्ही असं हे मिश्रण वाटून घेतले. खूप बारीकही नाही आहे आणि खूप जाड जाड असे जाडसर पण ठेवलेलं नाही आहे, रवाळ टेक्स्चर ठेवले. तर आता आपण जो रवा भिजवून घेतला होता तो सुद्धा व्यवस्थित मुरलेला आहे. आता हे सर्व पोह्यांचं मिश्रण बारीक केलेलं या रव्यामध्ये टाकून घेऊया. तर हे सर्व आता आपण मिश्रण रव्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी लागेल तसं टाकून घ्यायचे. एकदम पाणी जर जास्त टाकलं तर व्यवस्थित हे मिक्स होणार नाही आणि मिश्रण खूप पातळ होईल, त्यामुळे लागेल तसंच पाणी टाकायचे. आता रवा आणि पोह्यांचं जे मिश्रण करून घेतले ते व्यवस्थित मिक्स करूया. तर व्यवस्थित हलवून घ्यायचे हे एकजीव होईपर्यंत. आपण जर रवासुद्धा मिक्सरवरती फिरवला असता तर ते खूपच बारीक झालं असतं आणि आपण बारीक रवा वापरला आहे त्यासाठी मिक्सरवर फिरवून घेतलेला नाही आहे. तर इथे हे मिश्रण सर्व मिक्स केले, घट्ट वाटते त्यासाठी एक दोन चमचे पाणी आणखीन मी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, खूप हे मिश्रण घट्ट नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे, अशीच याची थिकनेस ठेवायची आहे. तुमच्याकडून जर मिश्रण चुकून पातळ झालं तर याच्यामध्ये बारीक रवा टाका किंवा घट्ट झालं तर मग थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित बनवून घ्या. आता आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत ते टाकून घेऊया आणि पाव चमचा जिरे टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचे. तर हे सर्व जिन्नस चांगले परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर हवं असेल तर तुम्हाला तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा वापरू शकतात. मी नंतर तडका दिल्यावरती वरून टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाकू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण ज्या भांड्यात हा नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे आणि आणि पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचे. तर याच्यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे. तुम्ही इनो टाकला एक चमचा तरीसुद्धा चालेल. आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि तेल लावलेल्या ताटामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेऊया. तर इनो किंवा सोडा टाकण्याच्या अगोदरच ज्या भांड्यात नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे आणि स्टीम करायला म्हणजे ज्या भांड्यात शिजवून घेणार आहोत ना त्याच्यात पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचे. पाणी कडकडीत चांगलं गरम झालेलं असेल ना तर नाश्ता चांगला बनतो. तर सर्व हे मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेतले.
तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये बनवू शकतात किंवा असं ताटामध्ये सुद्धा बनवू शकता. थोडंसं टॅप करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता पाण्याला उकळी आलेले, मी गॅस कमी केला आहे. आता आपण हे ताट या पाण्यामध्ये मी एक रिंग ठेवून घेतली आणि त्याच्यावरती हे ताट ठेवले. वरून आता झाकण ठेवायचे आणि दहा मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा आहे. आठ ते नऊ मिनिटांमध्ये शिजतो. जर तुम्हाला ओलसर वाटला तर आणखीन दोन चार मिनिट शिजवून घ्या. तर नाश्ता आपला शिजवून झाला, मी गॅस बंद करून घेतला आहे. तडक्यासाठी मी इथे हिरवी मिरची, कढीपत्ता आणि दोन चमचे तीळ घेतले. तर नाश्ता बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता आपण चाकूने याच्या अगोदर कडा मोकळ्या करून घेऊया. तर व्यवस्थित हा नाश्ता थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच कापून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित निघला जातो आणि कापतासुद्धा येतो. तर तुम्हाला जसं आवडेल तशा आकारात तुम्ही इथे हा नाश्ता कापून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर सर्व नाश्ता आपण काढून घेऊया आणि वरून याला एक मस्त चटपटीत असा तडका देऊन घेऊयात. तर नाश्त्याला चांगली जाळीसुद्धा पडली आहे. सर्व नाश्ता इथे आपण काढून घेतला आहे. तर अशा कापून घेतलेला आहे. आता मस्त आपण याला तडका देऊयात. तर तुम्ही ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, आणखीन मसाले काही तुम्हाला आवडत असतील ते टाकायचे आणि थोड्या वेळ ते परतवून घ्यायचं. छान क्रिस्पी असा हा नाश्ता तयार होतो. मी ते फक्त साधा सिंपल तडका देऊन घेते. तुम्हाला जर क्रिस्पी बनवायचा असेल ना तर तुम्ही तशी कढईमध्ये फ्राय करू शकतात. तर इथे मी छोट्या टोपामध्ये तेल घेतले, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे, दोन हिरव्या मिरचे लाल आणि हिरवी एक एक घेतले ते कट करून घेतलेत, कढीपत्ता, हे सर्व चांगलं तळून घ्यायचे आणि याच्यामध्ये दोन चमचे तीळ टाकायचे. तीळसुद्धा छान भाजून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे नाश्ता हा खाताना खूप छान खमंग चव लागते. आता हा गरमागरम तडका आपण या नाश्त्यावरती टाकून घेऊयात. तर सर्व हा नाश्ता आपला झटपट तयार झालेला आहे. तर सर्व फोडणी याच्यावर टाकून घेऊया आणि वरून बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत हा नाश्ता खाऊ शकतात. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतली आहे. आहे की नाही झटपट इन्स्टंट आपला नाश्ता तयार आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्येच तयार होतो. तर झटपट आपला पोहे आणि रव्यापासून नाश्ता बनलेला आहे. बनवायलासुद्धा खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर झटपट आपली इथे नाश्त्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.
आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकतात. रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आठवड्यातून आपण सहा दिवस रेसिपी अपलोड करतो. बाय. आज आपण चमचमीत झणझणीत अशी शेवभाजी बनवून घेतोय, ते पण खूप कमी साहित्यामध्ये. याला आपण कोणतंही वाटण करणार नाही, तेही अतिशय तरीसुद्धा खूप छान अशी चविष्ट ही शेवभाजी होते. मस्त त्याच्यावर लिंबू पिळायचं आणि बटरमध्ये पाव गरम केलेले आहे, त्यासोबत कांदा लिंबू एकदम मस्त असा बेत होऊन जातं. रोज रोज आपल्याला भाजी चपाती किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, हो की नाही? चला लगेचच चमचमीत झणझणीत शेवभाजी बनवायला घेऊया. इथे मी शेव घेतली आहे, तर ही अशा पद्धतीची जाड अशी शेव आहे. याच्यामधून लालसर थोडी शेव असते, ती घेतली तरी चालेल. मी ते पिवळी शेव वापरलेली आहे. लाल शेव असते ती थोडीशी तिखट असते. तर आता यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मोठा एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, एक चमचा अद्रक किसून घेतले आणि एक चमचा लसूण किसून घेतले. तुम्ही याची अद्रक लसूणची पेस्ट केली किंवा ऑलरेडी जी आयती असते ती वापरली तरी चालेल. एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, त्याची आपण प्युरी करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत, म्हणजे त्याचा स्मोक स्वाद सर्व त्या तेलामध्ये उतरला जातो. आता याच्यामध्ये कांदा टाकूया. तर तुम्हाला इथं दिसत असेल किती बारीक हा कांदा मी कापून घेतला आहे. तर आपण कोणतंच वाटण केलेलं नाही आहे, त्यामुळे एकजीव अशी ही शेवची भाजी व्हायला पाहिजे. त्यासाठी जेवढा शक्य होईल तेवढा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये हा कांदा आपण थोडा वेळ चांगला परतवून घेऊयात. कांदा बारीक कापला की शेवभाजी एकदम छान होते आणि भाजायलासुद्धा कांद्याला वेळ लागत नाही, पटकन तो भाजला जातो. तर आता आपण याच्यामध्ये लसूण किसून घेतलाय तो टाकून घेऊया आणि अद्रकसुद्धा टाकून घेऊयात. हे दोन्हीसुद्धा कांद्यासोबत चांगलं परतलं जाईल आणि याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर कांद्याला हलकासा रंग यायला लागलेला आहे. आणखीन थोडा वेळ आपण हा कांदा परतवून घेऊयात. तर तुम्हाला शेवभाजीला किती तर्री हवी आहे त्यानुसार तुम्ही ते तेल कमी जास्त करू शकतात. कोणाकोणाला कटसुद्धा आवडतो शेवभाजीमध्ये, मस्त कट टाकून त्याच्यावर लिंबू कांदा टाकून खातात. तरी ते कांदा थोडासा चांगला परतलेला आहे, पहा असा याचा हलका फुलका रंग झालेला आहे आणि अद्रक लसूणसुद्धा याच्यासोबत चांगलं परतवून घेतले. तुम्हाला दिसत असेल याचा कलर चेंज झाला आहे पहा. तर अशा पद्धतीने कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊयात. तर मी एकच टॅमॅटो इथे मोठा वापरलेला आहे आणि मिक्सरमध्ये हा टॅमॅटो याची प्युरी करून घ्यायची, पाणी वगैरे काही टाकायचं नाही, अशीच ही प्युरी करून घ्यायची. आता हे सुद्धा चांगलं परतवून घेऊयात.
तर टॅमॅटो आपण इथे बारीक कापून टाकलेलं नाही, याची प्युरी करून टाकली. म्हणजे काय होतं की ही भाजी मिळून येते, रस्सा याचा चांगला होतो आणि आंबटसर असा एक टेस्ट येतो शेवभाजीला आणि खूप छान लागते. तुम्हाला आवडत नसेल प्युरी तर एकदम बारीक चिरून टाकला तरी चालेल टॅमॅटो. पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. अर्धा चमचा इथे मी चटणी टाकून घेते आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चटणीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार चटणी टाकू शकतात. तर मी इथे अर्धा चमचा चटणी टाकली. शेवभाजी कशी तिखट असली की खायला मजा येते, हो की नाही. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले परतवून घ्यायचे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत, मसाल्याला या चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपण परतवून घ्यायचे. तर मसाला जेवढा चांगला भाजणार ना तेवढी शेवभाजी चांगली बनणार. तर आता कांदा, टोमॅटो हे सर्व जिन्नस चांगले परतवून घेऊयात. एकजीव होईपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचे, म्हणजे याला चांगलं तेल सुटलं जाईल. कोणतीही भाजी बनवताना मसाला व्यवस्थित भाजला की भाज्याही छान होतात आणि त्याला रंग छान येतो, तर्री येते आणि टेस्टी बनते. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण हा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल साईडलाच मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आपल्याला इथे गरमच पाणी वापरायचे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. किती छान याला रंग आलेला आहे पहा. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर पाणी गरमच टाकायचे, थंड पाणी टाकलं तर सर्व चव नाहीशी होते आणि भाजी म्हणावी तेवढी टेस्टी बनत नाही, त्यासाठी गरमच पाणी वापरायचे. तर इथे मी एक ग्लास आणि वरती थोडं एवढं पाणी टाकून घेतले. शेवभाजीसाठी पाणी जरा जास्तच, म्हणजे रस्सा जास्तच बनवायचा. काय होतं की जेव्हा आपण रश्श्यामध्ये शेव टाकतो त्यावेळेस शेव सर्व रस्सा ॲब्झॉर्ब करून घेते आणि मग ते शेव खाताना खूप कोरडी कोरडी घशामध्ये जाणवते, त्यासाठी रस्सा जरा जास्तीचा बनवायचा. सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाला सगळ्यात शेवटी टाकला ना की त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला किंवा जो तुमच्याकडे मसाला कोणताही असेल तो तुम्ही इथे टाकू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तीन चार मिनिट हा रस्सा चांगला कमी गॅसवरती उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व रस्सा हा चांगला एकजीव होईल आणि चवसुद्धा खूप चांगली लागेल.
तर आता इथे उकळी आली रश्श्याला. आपण तीन चार मिनिट हा रस्सा कमी गॅसवरती उकळवून घेऊयात. तर तुम्ही लगेचच खाणार असेल तर याच्यामध्ये शेव टाकून घेऊ शकतात किंवा खाण्यासाठी खूप वेळ असेल तर मग खाण्याच्या वेळेसच शेव टाका. अगोदरच टाकून ठेवली तर ती सर्व शेव भिजून जाईल आणि सर्व रस्सा नाहीसा होईल, सर्व शेवना रस्सा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर खातानाच या रश्श्यामध्ये शेव आपण सर्व करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला एक ताट बनवून दाखवते. तर असा सगळ्यात शेवटी तळाशी रस्सा टाकून घ्यायचा आहे. किती छान हा रस्सा बनला आहे पहा. आता याच्यावरती आपण शेव टाकून घेऊयात. मस्त मस्क्यामध्ये पाव मी गरम करून घेतलेत, त्यासोबत कांदा लिंबू आहे. तर जेवढी तुम्हाला शेव टाकायची आहे तेवढी याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आणि वरूनसुद्धा थोडासा रस्सा टाकून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी रस्सावरती शेव टाकून घेतले आणि वरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली टाकून घेतली आहे. दिसते की नाही एकदम भन्नाट, हॉटेलमध्ये जशी मिळते ना सेम तशाच चवीची घरच्या घरी कोणतंही वाटण न करता आपली शेवभाजी तयार झाली आहे. आणि खायला तर एवढी चटपटीत लागते ना, करून पहा तुम्ही, तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि किती कमी साहित्यात बनवली आहे, अजिबात याला जास्त साहित्य लागत नाही. तर दिसायला जेवढी भारी दिसते खायला तेवढी चविष्ट बनली आहे. तर एकदम झणझणीत चमचमीत आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये आपण ही शेवभाजी बनवून घेतली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. कोणाकोणाला चमचमीत झणझणीत शेवभाजी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत किंवा स्नॅक्स म्हटलं तरी चालेल. एकदम टेस्टी यमी बनतो आणि खूप हेल्दी प्रोटीनने भरपूर असलेला हा नाश्ता आहे. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण इथे सोयाबीन बटाटा असं हेल्दी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण सोयाबीन गरम पाण्यात दहा मिनिट भिजवून घेतलेले आहेत आणि चाळणीत असं काढून ठेवल्यानंतर आपण त्याला पिळूनसुद्धा घेणार आहोत. याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी सर्व आपल्याला पिळून काढायचं आहे. तर इथे मी चार बटाटे शिजवून घेतलेले, त्याचे साल काढून असे मोकळे मोठे मोठे तुकडे करून ठेवलेत. तर भाज्यांमध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि शिमला मिरची असं घेतले. तर टोमॅटोमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत.
आता इथे भाज्या तुमच्याकडे ज्या असतील त्या वापरल्या तरीही चालेल. तर आपण जे कांदे पोहे बनवतो तेच इथे मी पोहे वापरलेले आहेत. तर हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक रवा कसा असतो तसं हे एकदम बारीक म्हणजेच रवाळ असं फिरवून घ्यायचे. तर आता आपण हे बारीक याची पावडर करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने रव्याप्रमाणे हे बारीक होतं. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि सोयाबीनमधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निथळून घेऊयात. तर चाळणीमध्ये खाली एक चाळणीच्या बाऊल किंवा एखादं ताट ठेवायचं ज्यावरती चाळणी वरती बसेल आणि पाणी सर्व ताटामध्ये किंवा बाऊलमध्ये निथळलं जाईल. असं हे हातामध्ये घेऊन घट्ट दाबून जेवढं शक्य आहे तेवढं पाणी काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून बंद चालू बंद चालू करून मिक्सरचं बटन हे आपल्याला बारीक करायचे. तर हे पहा, मी बाकीचं सुद्धा सर्व राहिलेलं असंच पाणी काढून हे वाटून घेणार आहे. तर मी अगोदर अर्धे सोयाबीन असे आबडधोबड जाडसर वाटून घेतलेत. आपण आता हे सर्व काढून घेऊया आणि राहिलेले सुद्धा सर्व सोयाबीन असेच जाडसर बारीक करून घ्यायचे. तर सर्व सोयाबीनमधलं पाणी शक्य होईल तेवढं निथळून घेतले, पिळून घेतले आणि मिक्सरवरती फिरवून घेतले. आता शिजवलेला बटाटा आहे तो असा हाताने मॅश करून टाकून घ्यायचे. तर तुम्ही बटाटा किंवा सोयाबीनची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. तर इथे आता मी चार बटाटे शिजवलेले घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराची वाटी एवढे सोयाबीन भिजवून घेतले आणि मीडियम आकाराची वाटी एवढे पोह्यांची जाडसर भरड करून घेतलेली. एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया. छोटी एक शिमला मिरची घेतली, टमॅटो घेतलाय आणि हिरवी मिरची. तर भाज्या तुम्ही याच्यामध्ये कोबी, बीट, तुमच्या ज्या आवडीप्रमाणे भाज्या, जे काही तुमच्या मुलांना भाज्या आवडत असतील त्या इथे वापरल्या तरीही चालेल. आता याच्यामध्ये आपण चार चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊयात आणि बाइंडिंगसाठी तीन चमचे बेसन पीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येईल, बेसनमुळे बाइंडिंग येईल. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर छोटा एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा मेथी सब्जी मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा चाट मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर असे सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. मसाले तुमच्याकडे जे असतील ते टाकले तरीही चालतील. तुमच्याकडे फक्त पावभाजी मसाला असेल तो वापरला तरी चालेल, अदरवाईज कोणताही मसाला याच्यामध्ये टाकू शकतात. जेवढे मसाले टाकणार तेवढे चटपटीत आपले हे फ्राय कटलेट बनणार आहेत.
तर आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले मिक्स करून घेऊयात. तर बटाट्यामध्ये, कांद्यामध्ये मॉइश्चर असतं, शिवाय सोयाबीनमध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणात मॉइश्चर राहिलेलं असतं. तर आता हे चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं आहे, याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर तुमचं जर मिश्रण खूप कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि मग हे असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचाच, म्हणजेच कटलेटचं मिश्रण असं बनवून घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन असं व्यवस्थित कटलेट बनवता येतं की नाही ते पाहायचं. हे पहा, परफेक्ट असं आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. तर सर्व आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण लगेच कटलेट बनवायला घेऊयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि थोडंसं लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे मिश्रणाचा आणि मी ते सिलेंडर शेपमध्ये हे रोल बनवून घेते. आपण नेहमीच तव्यामध्ये शॅलो फ्राय करतो कटलेट, मी आज तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हवं तर शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे असं हे सिलेंडर शेपमध्ये याला आकार देऊन घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने आपण बनवून घेतले. तर आणखीन एक मी बनवून घेते. तर इथे मी दोन बनवून दाखवलेत. आता आपण बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले असेच हे कटलेट बनवून घेऊयात. तर हे पहा असे मी कटलेटचे रोल बनवून घेतलेत. आता लगेच आपण डीप फ्राय करायला घेऊया. तर तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे, खूप कडकडीत गरम नको, मिडियम गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले कटलेट तळले जातील आणि कच्चे राहणार नाहीत. तेल खूप कडकडीत गरम झालं असेल तर मिडियम गॅस करा आणि मिडियम गॅसवरच हे कटलेट म्हणजेच रोल तळून घ्यायचे, म्हणजेच ते चांगले तळले जाणार आहेत, वरून क्रिस्पी आणि आतून सुद्धा छान मऊ सॉफ्ट असे हे बनणार आहे. तर टाकलं टाकलं अजिबात टच करायचं नाही, साईडने असं थोडंसं तेल याच्यावरती शिंपडून घ्यायचे. तर थोड्या वेळाने याला कोटिंग झालं की व्यवस्थित हे आपोआप तेलात वेगळे होतात आणि चांगले तळले जातात, चिटकत नाही कढईला. आता आपण हे सर्व बाजूने हलवून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तर याला याची साईड पलटून घ्यायची, अलटीपलटी करत हे हलवून घ्यायचे आणि सर्व बाजूने एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात हळूहळू याचा कलर चेंज होत चाललेला आहे आणि छान याला सोनेरी रंग येतोय पहा. तर आता आपण हे चांगले तळून घेतलेत. तर मस्त याला असा छान रंग आलाय, तुम्हाला दिसत असेल एकदम परफेक्ट असे तळलेले आहेत, सर्व बाजूनी एकसारखा रंग आलाय. तर असेच हे मिडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन तळून घेतलेत. आता बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच तळून घेऊयात. तर दुसरे सुद्धा मी इथे दोन दोन टाकून तळून घेते. तर आता मी एवढेच व्हिडिओसाठी बनवलेले आहेत, बाकीचे नंतर खाण्याच्या वेळेस गरम गरम बनवेन. बनवून ठेवले तर ते मग मऊ पडतील आणि खायला छान वाटणार नाही, त्यामुळे गरम गरम बनवून खा, खूप छान लागतात. सॉससोबत, दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत टेस्टी लागतात. तर राहिलेले सर्व आपण हे रोल असेच तळून घेऊयात आणि तुम्हाला दिसत असेल सर्व रोल मी इथे एकसारख्या रंगावरती तळून घेतलेत. दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा मस्त कुरकुरीत लागतात. तर राहिलेले सुद्धा सर्व मी इथे हे रोल असेच तळून घेतलेत. हे पहा, एकदम भारी असे बनलेले आहेत. तुम्ही याचा आवाज ऐका. तर आहे की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत कटलेट. आणि ज्या काही भाज्या असतील तुमच्याकडे त्यामध्येच बनतात. बनवायलासुद्धा खूप साधे सोपे हे कटलेट आहेत. तर अशा पद्धतीने आपण एकदम सोप्या सोपी आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हे कटलेट फ्राय रोल बनवून घेतलेत. नेहमीच आपण फक्त शॅलो फ्राय करून घेतो, म्हटलं डीप फ्राय करून घेऊयात. आणि मस्त याच्यासोबत गोड दही बनवलेले मी आणि सॉस आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे कटलेटचे रोल बनवून घेतलेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकता आणि तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.